अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट दोनचे incharge P I Janardan Sonawane, A P I Kedar, A P I Mali, P S I Patil, Arun K त्यांची टीम यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तीन मे रोजी भिवंडी या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली. ए सी बी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली. त्यामध्ये आपण तीन संशयित इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे तीस लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी रामदास दळवी राहणार भिवंडी याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली. आतापर्यंत तपासामध्ये एकूण पंचेचाळीस लाख पन्नास हजाराची बनावट भारतीय चलनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर या नोटा छापायसाठी लागणारे laptop, printer, paper cutting machine आणि इतर साहित्य हे देखील तपासामध्ये जप्त केलेलं आहे. आतापर्यंत आपल्या ताब्यामध्ये अटकेमध्ये सहा आरोपी आहेत. सूरज शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्ती सर्व राहणार भिवंडी हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. आज ह्या तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलन चलनी नोटाचं प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठे कारखाना होता का, कुणाला ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत.
तर या संपूर्ण आरोपींचं बॅकग्राऊंड काय आहे, यामध्ये मास्टर माइंड कोण आहे?
हे सर्व आरोपी राहणारे भिवंडीचे आहेत. यातील मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन, याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे. त्याला प्रिंटिंगबद्दलचं अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं आहे.
तर या अशा नोटा ज्या आहेत या चलनामध्ये कुठे आल्या आहेत का आणि असतील तर त्या कशा ओळखाव्यात, नागरिकांना काय सांगता?
सध्या तर आपण तपासामध्ये एकूण पंचेचाळीस लाखाची रक्कम बनावट चलनी नोटाची रक्कम जप्त केलेली आहे. या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत. परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असता ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटा ची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी, त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने तिचे पाहणी करावी, बघून घ्यावे की ते नक्की नोट खरी आहे किंवा कशी.
तर या संपूर्ण आरोपींच्या मार्फत मोठी मोठी टोळी जी आहे ती राज्यामध्ये आयात हे असण्याची शक्यता आहे कारण की खूप मोठ्या प्रमाणात या नोटा आहेत.
व जवळपास पंचेचाळीस लाख पन्नास हजारची आपण बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. एकूण सहा आरोपी आहेत. हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते का, देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का, किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवाईमध्ये याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.